आता तुमच्या सावंतवाडीत कार क्राफ्ट घेऊन येत आहे खात्रीशीर car service. Maruti Suzuki car सर्व्हिसिंगचा मुंबई आणि ठाणे येथील 20 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव आता आपल्या सेवेसाठी सज्ज. पत्ता: Car Craft Services Private Limited, plot number 21, जुना मुंबई गोवा महामार्ग, चितारी हॉस्पिटल जवळ, कोलगाव भोम, सावंतवाडी. आजच अपॉइंटमेंट बुक करा.
सावंतवाडी तालुक्यात जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकासाठी अर्ज दाखल करण्यास सुरुवात झाली आहे. उद्या शेवटचा दिवस असल्यानं लढतीचं चित्र उद्या स्पष्ट होताना दिसेल. पाहूयात.
बहुप्रतीक्षित असलेल्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुका रंगात आलेल्या आहेत आणि सावंतवाडी तल्या जिल्हा परिषद किंवा पंचायत समितीचा जर विचार केला तर सावंतवाडीमध्ये 9 जिल्हा परिषद मतदारसंघ आहेत आणि 18 पंचायत समिती मतदारसंघ आपल्याला पाहायला मिळतात. उद्या शेवटचा दिवस आहे उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा आणि आज जर पाहिलं तर जवळपास 5 उमेदवारीचे अर्ज आहेत ते जिल्हा परिषदेसाठी दाखल झाले, तर 8 उमेदवारी अर्ज जे आहेत ते पंचायत समितीसाठी दाखल झालेत. 2 जादा अर्ज एका उमेदवाराकडनं देण्यात आले. त्याच्यामुळे आजच्या दिवशी म्हणजे अगदी शेवटचा दिवस उद्या असताना सुद्धा जवळपास 15 उमेदवारी अर्ज जे आहेत ते सावंतवाडी तालुक्यामध्ये झालेले पाहायला मिळतात जिल्हा परिषद पंचायत समितीसाठी. दुसरीकडे बघितलं तर जवळपास 93 उमेदवारी अर्ज जे आहेत ते इच्छुकांकडनं घेऊन जाण्यात आलेले आहेत जिल्हा परिषदसाठी. तर पंचायत समितीसाठी जवळपास 152 उमेदवारी अर्ज जे आहेत ते इच्छुक उमेदवारांकडनं नेण्यात आलेले आहे. उद्याचा हा शेवटचा दिवस आहे, त्यामुळे उद्याच्या दिवसात सगळं जे चित्र आहे ते खरं तर स्पष्ट होताना दिसणार आहे. इच्छुक किती जण उमेदवारी अर्ज भरतात, कुठल्या कुठल्या मतदारसंघातनं भरतात हे खरं तर चित्र उद्या स्पष्ट होईल. आजचा जर विचार केला तर आज जिल्हा परिषदचं बघता कोलगाव जिल्हा परिषद मतदारसंघातनं भाजपचे जे जिल्हा सरचिटणीस आहेत, जिल्हा बँकेचे संचालक असणारे महेश सारंग यांनी उमेदवारी अर्ज जो दाखल केलाय, भाजपकडनं अधिकृत हा उमेदवारी अर्ज दाखल केल्याची माहिती मिळते. हेच असताना कोलगावातनं नुकतेच ज्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला होता आणि माजी तिथले जिल्हा परिषदचे जे सदस्य आहेत ते मायकल डिसोजा यांनी सुद्धा अर्ज दाखल केल्याचं समजतंय. त्याच्यामुळे हा एक मोठा आजचा दिवसातली एक घडामोड याकडे बघता येईल. तर दुसरीकडे बघता माझगाव जिल्हा परिषद मतदारसंघातनं भाजपचे युवा नेते विक्रांत सावंत यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. विक्रांत सावंत यांना मोठा वारसा लाभलेला पाहायला मिळतोय. माजी आरोग्यमंत्री जे स्वर्गीय भाईसाहेब सावंत असतील किंवा जिल्हा परिषदचे माजी सभापती विकास सावंत यांचा वारसा त्यांना आहे आणि माझगाव यांचं होमपेज मानलं जातं विक्रांत सावंत आणि सावंत कुटुंबियांचं, त्याच ठिकाणावरनं ते लढत देत आहेत. उमेदवारी अर्ज त्यांनी आज दाखल केलेला आहे. त्यांच्यासोबत माजी जिल्हा परिषदेच्या अध्यक्ष आणि तिथल्या विद्यमान ज्या सदस्य होत्या त्या रेश्मा सावंत सुद्धा त्यांच्यासोबत आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळाल्या. त्याचबरोबर माडखोल जिल्हा परिषद मतदारसंघातनं सुप्रिया मडगावकर आणि मळेवाड जिल्हा परिषद मतदारसंघातनं प्रियांका नारोजी यांनी उमेदवारी अर्ज दाखल केलेले बघायला मिळतात. सध्या जिल्हा परिषद मतदारसंघाचा विचार केला तर या चर्चेचे मतदारसंघ हे कोलगाव असेल, त्यानंतर माझगाव असेल आणि तळवडे हा खूप मोठा चर्चेचा मतदारसंघ ठरतोय. शिवसेनेच्या वाट्याला तालुक्यातले 3 मतदारसंघ जाण्याची शक्यता आहे आणि तळवडेचा जर विचार केला तर तळवडेवर भाजपनं दावा केल्याची माहिती सूत्रांकडनं मिळते. खरं तर तिथनं इच्छुक अनेक उमेदवार होते, निष्ठावंत कार्यकर्ते होते, मात्र भाजपकडनं निष्ठावंतांना डावलून तिथे आयात उमेदवार देण्याची वेळ भाजपवर आल्याचं बोललं जात आहे. भाजपचे जे संदीप गावडे आहेत, जे आंबोली मतदारसंघातनं प्रयत्नशील होते, विलवडा पंचायत समितीचे ते विद्यमान सदस्य होते आणि तिथे त्यांनी प्रयत्न केला होता, मात्र महिला आरक्षण पडल्यामुळं त्यांचा तिथनं पत्ता कट झाला. त्यांना तळवडे मतदारसंघातनं उमेदवारी देण्याची शक्यता आहे भाजपकडनं. तशा पद्धतीची फिल्डिंग सुद्धा लागलेली पाहायला मिळते. त्यामुळे निश्चितच बंडखोरी होण्याची शक्यता नाकारता येत नाही आणि या स्थानिक उमेदवाराला डावलल्याचा फटका भाजपला किंवा महायुतीला पर्यायानं कशा पद्धतीने बसतो हे पाहणं उत्सुक्याचं ठरणार, कारण शिवसेनेचे उमेदवार सुद्धा तिथनं इच्छुक असल्याचं समजतंय. त्याचबरोबर उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची जी शिवसेना आहे त्या शिवसेनेचे जे विधानसभा प्रमुख आहेत रुपेश राऊळ, ते सुद्धा त्याच मतदारसंघातनं इच्छुक आहेत. त्यामुळे त्या मतदारसंघात होणारी लढत ही खूप निर्णायक आणि वेगळी पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर कोलगाव मतदारसंघामध्ये महेश सारंग आणि मायकल डिसोजा यांच्यात लढत होणार आहे, ती एक चुरशीची लढत होणार आहे. अशा सगळ्याच मतदारसंघांचा जर विचार केला तर ह्या गोष्टी आपल्याला होताना दिसणार आहे. पंचायत समितीबाबत जर बोलायचं झालं तर आज कलंबीस मतदारसंघातनं चंद्रकांत राणे, प्रशांत देसाई यांचे अर्ज आलेले आहेत. नावेलीतनं मोहन पालेकर, रमेश निर्गुण यांनी अर्ज दाखल केले आहेत. आंबोलीतनं अच्युत गावडे, मायकल डिसोजांचे अर्ज आलेत. कोलगावातनं गौरी धुरी, माझगावातनं संजय कानसे यांनी आपले जे उमेदवारी अर्ज आहेत ते दाखल केलेत. अशा पद्धतीनं पंचायत समितीसाठी 8 जणांचे उमेदवारी अर्ज जे आहेत ते दाखल झालेले आहेत. इतरही जे मतदारसंघ आहेत पंचायत समितीचे जवळपास 18 मतदारसंघ या ठिकाणी आहेत आणि आरक्षण सभापती पदासाठी जे पडलेलं आहे ते पण आपण मागच्या वेळी पाहिलेलंच आहे. त्यामुळे निश्चितपणे महायुती जरी झाली असली तरी बंडखोरीचा फटका बसण्याची शक्यता आहे किंवा ही बंडखोरी शमवण्याचं मोठं आव्हान जे आहे ते नेते मंडळींच्या समोर असणार आहे आणि ह्या बंडोबांना थंड करण्याचं एक त्यांच्यासमोर एक मोठं आव्हान असेल आणि ते कशा पद्धतीनं नेते मंडळी करतात हे पाहावं लागणार आहे. एकंदरीतच बघता उद्याच्या दिवसात उर्वरित चित्र जे आहे ते स्पष्ट होणार आहे. जवळपास 93 अर्ज जिल्हा परिषदसाठी आणि 152 अर्ज पंचायत समितीसाठी नेल्यानंतर उद्या प्रत्यक्षात जिल्हा परिषदच्या ह्या 9 मतदारसंघासाठी आणि पंचायत समितीच्या 18 मतदारसंघासाठी किती अर्ज दाखल होतात हे पाहणं औत्सुक्याचं ठरेल. त्याचबरोबर जर आजच्या शेवटच्या दिवसा उद्याचा असताना सुद्धा काही मतदारसंघातनं अर्ज न आल्यामुळे, म्हणजे विरोधी गटातनं किंवा महायुतीतनं, त्यामुळे काही ठिकाणी बिनविरोध सुद्धा निवडणूक होते की काय अशा पद्धतीची परिस्थिती असल्याचं पाहायला मिळतं. त्यामुळे जे महानगरपालिकांमध्ये मुंबई, ठाण्यामध्ये घडलं, पुण्यामध्ये घडलं, तेच आता आपल्या जिल्ह्यामध्ये सावंतवाडी मतदारसंघामध्ये किंवा जिल्हा परिषद आणि पंचायत समिती मतदारसंघात घडताना दिसण्याची शक्यता ही नाकारता येत नाहीये.